माज ही गोष्ट वाईटच असते, मग तो माज व्यक्तीचा असो, संस्थेचा असो किंवा एखाद्या सरकारचा असो. व्यक्ती माजल्यानंतर त्याचा अंत होतो, संस्था माजली तर ती संपून जाते आणि सरकार माजलं तर त्याचं काय होतं हे आपण आपल्या शेजारील देशाच्या तीन देशाच्या उदाहरणावरून पाहिलंय. bangaladesh असेल, नेपाळ असेल किंवा shrilanka असेल. मित्रांनो, एका महत्वाच्या गोष्टीकडे आपण लक्ष वेधू. नेपाळमध्ये काय घडलंय तुम्ही सगळं पाहिलंय, त्याची पुनरावृत्ती मी आजच्या या लाईव्ह मध्ये करणार नाही. पण एका गोष्टीकडे तुमचं दुर्लक्ष झालंय का? आणि झालं असेल तर ती नेमकी गोष्ट मी तुमच्या निदर्शनास आणून देतोय. अत्यंत महत्वाचा विषय आहे, मला वाटतं तुम्ही संपूर्णपणे हा व्हिडिओ ऐकला पाहिजे. आणि काय घडतंय नेमकं आशिया खंडामध्ये किंवा या आपल्या शेजारील राष्ट्रामध्ये, आणि त्या राष्ट्राचे आपल्यावर काही परिणाम होणार आहेत का, त्या सगळ्या गोष्टीचा आपल्यावर काही परिणाम होणार आहे का, याचा विचार सुद्धा आपण शांतपणे केला पाहिजे. विषय राजकारणाचा नाही, विषय एखाद्यावर आरोप प्रत्यारोप करण्याचा सुद्धा नाही. विषय अत्यंत गंभीर आहे. गंभीर यासाठी आहे की तो तुमच्या माझ्या सर्वांच्या जगण्याशी अत्यंत निगडीत आहे, अत्यंत निगडीत. नेपाळमध्ये उठाव झाला. जेनजीच्या तरुणांनी किंवा जेनजी हा जो गट होता, या गटातल्या तरुणांनी सतरा अठरा ते पस्तीस वयोगटातल्या तरुणांनी, तीस वयोगटातल्या तरुणांनी नेपाळमध्ये एक जबरदस्त क्रांती केली आणि नेपाळच्या सरकारला उलथून लावलं. उलथूनच नाही, पेटवून दिलं. पेटवूनच नाही, लाता घातल्या. अजून कुठल्या शब्दामध्ये त्यांच्या त्या कृतीचं वर्णन करावं हे सांगता येणार नाही. परंतु हे सगळं करत असताना एक महत्वाची गोष्ट घडली किंवा या जेनजीच्या आंदोलकांनी, या तरुणांनी नेपाळमधला मीडिया हाऊस आणि नेपाळमधलं सुप्रीम कोर्ट सुद्धा लक्ष्य केलं. नेपाळमध्ये जे जे सरकारचे दलाल पत्रकार होते, जे जे सरकारचे दलाल मीडिया हाऊसेस होत्या, त्या सगळ्यांना या जेनजीच्या आंदोलकांनी जाळून टाकलं. त्यांची घरं जाळली, त्यांची कार्यालय जाळली. ती का, या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आपल्या हातात जर लेखणी असेल किंवा एखाद्या न्यूज चॅनलचा बूम असेल किंवा आपण लोकांच्या मध्ये लोकांच्या मध्ये आपण पत्रकारितेच्या माध्यमातून जर काही विचार पोहोचवण्याचा प्रयत्न करत असो किंवा तो ते काम आपण जर स्वीकारलं असेल तर ते जबाबदारीनं केलं पाहिजे. इतक्या जबाबदारीनं केलं पाहिजे की आपल्या फायद्यासाठी, आपल्या तोट्यासाठी, आपल्या पॅकेजसाठी किंवा आपल्याला वर्षाला कोणी काही आपल्या घरी पाकिट पाठवतंय म्हणून आपण चुकीच्या गोष्टी लोकांच्या समोर कधीही मांडू नये किंवा चुकीचं काम करणाऱ्याचं समर्थन जर आपण सातत्याने करत राहिलो, एखाद दुसरी गोष्ट माफ असते हो, पण आपण जर तो व्यवसायच सुरू केला, चुकीच्या कामाला चांगलं काम म्हणून प्रेझेंट करायचा किंवा सादर करायचा आणि चुकीचं काम हे चांगलं काम आहे अशा पद्धतीनं आपण लोकांच्या समोर जर ती बाजू सातत्याने मांडत राहिलो, काही वर्ष हे चालतं, काही वर्ष लोक हे गोष्ट सहन करतात, परंतु एक दिवस असा उजाडतो की मग त्या मीडिया हाऊसेसचा नेपाळ होतो, मग त्या पत्रकारांचा पत्रकारांचा सुद्धा नेपाळ होतो. काय अवस्था झाली मीडिया हाऊसची? मग ती वर्तमानपत्राची, मोठ्या नेपाळी वर्तमानपत्राचे कार्यालय असोत किंवा न्यूज चॅनल्स असोत किंवा नेपाळचे काही युट्यूबर्स असोत, या लोकांनी या लोकांची आज काय अवस्था आहे किंवा या आंदोलकांनी त्यांचं नेमकं काय केलंय हे मला वाटतं आशिया खंडातल्या सरकारच्या लाळघाटूपणा किंवा लालचाटूपणा करणाऱ्या या चाटुकार पत्रकारांनी, या दलाल पत्रकारांनी किंवा ज्याला आपण आपल्या देशामध्ये godimedia असा शब्द आहे, या सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आज बरं चाललं असेल, राहायला घरं मिळाले असतील, फिरायला गाड्या मिळाल्या असतील, पैसा असेल, पॅकेजेस येत असतील, पाकिट येत असतील, दिवाळीच्या गिफ्ट सुद्धा मोठ्या मोठ्या येत असतील, परंतु काळ आपल्या वाईट वर्तनावर एक ना एक दिवस प्रहार करणारच, ही गोष्ट आपण विसरता कामा नये. जास्तीत जास्त सत्याकडं आपली पत्रकारिता कशी जाईल, प्रामाणिकपणाची कास धरून आपण कसं पुढे चालू याचा विचार करण्याची वेळ आता या चाटुकार पत्रकारांच्यासाठी किंवा गोदी मीडियासाठी आलेली आहे. मला वाटतं भारतातली godimedia की ज्यांचे ज्यांचं आता godimedia असं ज्यांचं नामकरण झालेलं आहे देशामध्ये, या सगळ्याच्या सगळ्या वृत्तवाहिन्यांच्या प्रमुखांनी, वृत्तवाहिन्यांच्या संपादकांनी, वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधीने, अँकर्सनी मोठा धडा घ्यायला हवा आणि मला वाटतं घेतला असेल. शेवटी प्राण हा पैशापेक्षा मोठा आहे. संपत्तीचं कसं बेचिराग करून टाकल्या संपत्त्या, तुमची बंगले बिंगले सगळे नेपाळमधले, हे आपण पाहिलंय. आणि मग सरकार सरकार जर लोकांच्या विरोधात काम असं करत असेल तर लोक उठाव करणार. तो उठाव झाला, सरकारला तर पायउतार केलंच केलं, पळून गेले पंतप्रधानासह मंत्री सगळे लोक मंडळी तिथली.
परंतु नेपाळच्या या युवकाने सुप्रीम कोर्ट सुद्धा सोडलं नाही. गंभीर आहे की नाही? नेपाळमध्ये लोकशाही आहे, नेपाळमध्ये संसद आहे, नेपाळमध्येही संविधान आहे, नेपाळमध्येही सर्वोच्च न्यायालय. आणि मग सर्वोच्च न्यायालयावर का हल्ला करावा? सर्वोच्च न्यायालय हे संविधानाचं रक्षण करता म्हणून सर्वोच्च न्यायालयाकडे पाहत पाहिलं जातं. नेपाळच्या जनतेला, नेपाळच्या या तरुणांना, जेनजीच्या या आंदोलकांना संविधान मान्य आहे, ते संविधानाचा विरोध करत नाही. तर या संविधानाप्रमाणे न वागणाऱ्या सरकारचा सरकारच्या पायामध्ये लोळणाऱ्या किंवा सरकारला पूरक असं काम करणाऱ्या संपूर्ण व्यवस्थेवर, सुप्रीम कोर्टासह संपूर्ण व्यवस्थेवर या तरुणांनी हल्ला केलेला आहे. आणि हे सिद्ध झालं आहे की सुप्रीम कोर्टाच्या वर सुद्धा एक कोर्ट असतं आणि त्याचं नाव आहे जनतेचं कोर्ट. या जनतेच्या न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टाची नेपाळची इमारत उद्ध्वस्त करून टाकण्यात आलेली आहे. लोकशाहीचे हे दोन महत्वाचे खांब आहेत. सुप्रीम कोर्ट महत्वाचं आहे, मीडिया महत्वाची आहे, प्रशासन व्यवस्था महत्वाची आहे. हम्म आणि हे सगळं करत असताना हे सगळे लोक जर नीट वागले नाहीत तर लोकांना रस्त्यावर यावं लागतं. लोक रस्त्यावर येतात, आपल्या जीवाची पर्वा न करता लोक रस्त्यावर येतात, उद्ध्वस्त करून टाकतात सगळं. तर लोकांना तुम्ही न्याय नाही दिला तर, लोकांच्या बेरोजगारीचा प्रश्न नाही सोडवला तर, लोकांच्यावर अन्याय अत्याचार करून स्वतःची तुम्ही जर घरं भरली, हजारो करोड रुपयाची संपत्ती तुम्ही कमवली, तुमची मुलं परदेशामध्ये जाऊन जर ऐशआराम करत असतील आणि जनतेची लेकरं जर रस्त्यावर पै पैशाला मोहताज असतील तर क्रांती होणार. भारताची परिस्थिती यापेक्षा वेगळी नाही मित्रांनो. भारतात अशी क्रांती घडेल का घडणार नाही यावर सध्या चर्चा सुरू आहे, त्यावर मी भाष्यही करणार नाही. घडेल म्हणत नाही आणि नाही घडणार अशी म्हणत नाही, परंतु भारतातली बेरोजगारी हा सर्वात मोठा मुद्दा आहे. ज्या देशातला तरुण समाधानी नाही तो देश आतल्या आत धुसफुसत असतो आणि हे सध्या आपल्या देशातला तरुण समाधानी नाही. ऐंशी टक्के बेरोजगारी आहे, ऐंशी टक्के. लोक म्हणाल हा आकडा तुम्ही कुठून आणला? सरकार जर देशातल्या ऐंशी टक्के नागरिकांना किंवा ऐंशी कोटी नागरिकांना धान्य पुरवून त्यांचा उदरनिर्वाह करत असेल तर काय म्हणायचं दुसरं? बेरोजगारी म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? हाही मोठा प्रश्न आहे.
त्यामुळं कुठलंही सरकार असो, कुठल्याही पक्षाचं सरकार असो, जबाबदारीनंच वागलं पाहिजे, जबाबदारीनंच काम केलं पाहिजे. अतिरेक कुठल्याही गोष्टीचा जर अतिरेक झाला, मग तो जातीचा असेल, धर्माचा असेल, सत्तेचा असेल, पैशाचा असेल, संपत्तीचा असेल, अधिकाराचा असेल, तर त्याचा नाश हा ठरलेला आहे, त्याचा विनाश अटळ आहे. हे आपण आता नेपाळच्या सगळ्या या घटनेवरून पाहिलेलं आहे, bangaladesh च्या घटनेवरून पाहिलेलं आहे, shrilankaच्या घटनेवरून पाहिलेलं आहे. मला असं वाटतं की भारतातल्या नागरिकासह देशाच्या पंतप्रधानापर्यंत आणि राष्ट्रपतीपर्यंत किंवा कवर्ग न्यायालयापासून तर देशाच्या सुप्रीम कोर्टापर्यंत किंवा सरन्यायाधीशापर्यंत या सर्वांनी एकदा ग्रामीण भागामध्ये काम करणाऱ्या पत्रकारापासून ते स्वतःला कोणी देशातला मोठा पत्रकार समजतात मीडिया हाऊसचा, त्यांच्यापर्यंत सर्वांनी या सर्व घटनांचा अभ्यास केला पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, शिकलं पाहिजे या सगळ्या गोष्टी करून की आपण अधिक अतिरेक करतोय का, आपल्याला माज आलाय का, आपल्या हातामध्ये असलेल्या सत्तेचा, आपल्या हातामध्ये असलेल्या यंत्रणेचा, आपल्या हातामध्ये असलेल्या साधनांचा आपण गैरवापर करतोय का, या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि त्यांचं मन जर हे साक्ष देत असेल की हा मी अशा पद्धतीचा गैरवापर करतोय, तर थांबलं पाहिजे, पश्चाताप केला पाहिजे, पश्चाताप हे थांबलं पाहिजे. चांगल्या गोष्टीसाठी, समाज निकोप समाजाच्या वाटचालीसाठी, समाजाच्या समृद्धीसाठी, समाजाच्या कल्याणासाठी आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. पत्रकारिता हा काही शंभर टक्के शंभर टक्केच सेवा कार्य आहे असंही मी मानत नाही. आपला उदरनिर्वाह तर झालाच पाहिजे, परंतु हा उदरनिर्वाह होताना सुद्धा तो बेईमानीच्या मार्गाने होऊ नये, पापाच्या मार्गाने होऊ नये, खोट्याच्या मार्गाने होऊ नये, याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे मित्रांनो. खास करून गोदी मीडियातले आमचे जेवढे मित्र आहेत त्यांनी त्यांनी सावध झालं पाहिजे, त्यांनी पाहिलं पाहिजे जर आपल्या नेपाळकडे नेपाळकडे पाहिलं पाहिजे, काय अवस्था झाली आहे, नेपाळमध्ये क्रांती का झाली, तरुण रस्त्यावर का आले, त्यांनी अशा पद्धतीचं आंदोलन का छेडलं, सत्तापालट का झाला, हे सगळे वेगवेगळे मुद्दे आहेत. परंतु देशाच्या न्यायसंस्थेने आणि देशातल्या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून घेणाऱ्या पत्रकारितेने सावध झालं पाहिजे. एवढंच आजच्या या भागामध्ये. पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.